Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
मराठा समाजाच्या वतीने पुणे नाशिक महामार्गावर चांडोली येथे रास्ता रोको. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मराठा मोर्चातील तरुणांनी केली. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ खेड तालुक्यातील मराठा समाजाच्या तरुणांनी पुणे नाशिक महामार्गावर खेड तालुक्यातील चांडोली येथे सकाळी रास्ता रोको केला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मराठा मोर्चातील तरुणांनी केली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी म्हणून जरांगे पाटील लढा देत असून गेल्या काही दिवसांपासून ते अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषणाला बसले आहेत. तरी सरकार मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करीत नाही याचा निषेध म्हणून खेड तालुका मराठा क्रांती मोर्चा व तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा युवकांनी मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ चांडोली येथील येथे महामार्ग रोखून आंदोलन केले. सुमारे तासभर रास्ता रोखल्यामुळे दोन्ही बाजूने वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. सुदाम कराळे, मंगेश सावंत, विकास ठाकूर, शंकर राक्षे, ॲडव्होकेट अनिल राक्षे, मनोहर वाडेकर, हनुमंत कड यांनी मार्गदर्शन केले. बाजार समितीचे सभापती कैलास लिंबोरे, अंकुश काळे, दिलीप होले, निवृत्ती नायकरे, संदेश पाचारणे, शुभम बालघरे, अनिल नायकरे, नवनाथ बोरकर, सतीश तनपुरे, बबन होले, अमोल होले, शुभम गाडे, राकेश चव्हाण, जिजाभाऊ मेंदगे, अक्षय भगत आदी या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी तरुणांनी सरकारविरोधात घोषणा देत सरकारने जरांगे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन तत्काळ मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत तोडगा काढावा अशी मागणी केली. बबन होले, अमोल होले, शुभम गाडे, राकेश चव्हाण, जिजाभाऊ मेंदगे, अक्षय भगत आदी या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी तरुणांनी सरकारविरोधात घोषणा देत सरकारने जरांगे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन तत्काळ मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत तोडगा काढावा अशी मागणी केली. पुढील काळात मनोज जरांगे यांना काही झाल्यास त्याला सरकार जबाबदार राहील व त्यानंतर महाराष्ट्रातील रस्त्या रस्त्यांवर आंदोलने केली जातील. शिवजयंतीच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे, उपनिरीक्षक सागर खबाले, पोलीस हवालदार संतोष घोलप, सुनील बांडे, अर्जुन गोडसे यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
सगळ्यांनी पुढे जायचंय, पुतळ्याच्या पुढे बसायचं, सगळ्यांनी पुतळ्याच्या पुढे बसायचंय. कुठे सगळे पुतळ्याच्या पुढे बसा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील
आम्हाला न्याय मिळवून दिला नाही तर हा मराठा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत आम्ही शांत आहोत म्हणून आमचा तुम्ही अंत पाहू नका.
आमच्या मनोज दादा जरांग्यांचा अंत पाहू नका. आमच्या छत्रपती शिवरायानंतर जर कोण नेतृत्व मिळालं असेल मराठ्यांना तर आदरणीय मनोजी जरांगे पाटील हे मिळाले आणि आम्ही त्यांना गमावून देणार नाही. आम्ही पाहतोय टीव्हीला आमची लहान लहान बहीण त्या ठिकाणी रडत होती, दादा तुम्ही पाणी घ्या, दादा तुम्ही पाणी घ्या, आम्हाला तुमची आवश्यकता आहे.
अरे कोण म्हणतो देत नाही आरक्षण आमच्या हक्काचं. आजचं हे रास्ता रोको आंदोलन पुकारलं आणि या आंदोलनाला सर्व मराठी बांधव सूर्य याचा विजयोत्सव आपण काही दिवसापूर्वी साजरा केला, परंतु जो सगळे सोयऱ्याचा जो कायदा आहे याची जे नोटिफिकेशन निघालं होतं त्या नोटिफिकेशनचं कायद्यामध्ये रूपांतर व्हावं म्हणून आदरणीय जरांगे पाटलांनी हाक दिली आणि एक एक दिवसीय अधिवेशनाची त्यांनी मागणी केली, परंतु या ढिम्म सरकारने चालढिकल केली म्हणून आदरणीय जरांगे पाटलांनी आठ दिवसापासून अंतरवाली सराटीमध्ये जे उपोषण सुरू केलं त्या उपोषणाला आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. मी संपूर्ण खेड तालुक्यातील मराठी समाजाच्या वतीने मी या मनोजजी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी मना
मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
परंतु मी या ठिकाणी सगळ्यांना एवढंच सांगतो की कालच आमच्या खराबोडीमध्ये कुणबी दाखला देण्यासाठी त्या ठिकाणी तालुक्याच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी कॅम्प लावलं होतं, परंतु एकही कुणबी दाखला त्या ठिकाणी देता आला नाही. जे भरत जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आमच्या
फक्त मीडिया पुढे आल्यानंतर निर्णय घेतो, परंतु प्रशासनाच्या वतीने कुठल्या प्रकारचे निर्णय राबवले जात नाही. याचं जिवंत उदाहरण काल चाकण नगरपरिषदेमध्ये कॅम्प लावला होता, परंतु ऐनवेळेस ऐनवेळेस शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे खराबवाडी या ठिकाणी नेण्यात आला. लोकांचे अत्याचार हाल झाले, परंतु शासनाचा जी आर होता की ज्या तुम्ही ठिकाणी आज जे लावलं कॅम्प त्या ठिकाणी तुम्ही सर्व अधिकारी, सर्व तलाठी तिथं उपस्थित पाहिजे. चौदा गावचे तिथं कॅम्प लावला होता. चार प्रमाणे आपण सर्वांनी एकोणीस तारखेला सकाळीच तिथं सात वाजताच्या आधी तिथं हजर राहा आणि लाखोच्या संख्येने उपस्थित राहून या मुख्यमंत्र्यांचा निषेध करा आणि ह्याच मुख्यमंत्र्यांना दाखवून द्या की मराठी काय करू शकतात. हे तुम्हाला सांगायला विनंती करून सांगायचं आहे. इथून पुढच्या भविष्यामध्ये कुणी कोणाच्या फोनची वाट न बघता एस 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 द्वारे आपल्या ज्या कळवण्यात येईल.
तालुक्याचं आणि मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तर एवढी अपेक्षा आपण निश्चितप्रमाणे ह्या ठिकाणी केली पाहिजे. आपणा सर्वांची शोकांतिका की छत्रपती संभाजीनगरचे खासदार जलील साहेब मुस्लिम असतानाही मराठ्यांच्या आरक्षणाचा किंवा जरांगे पाटलांचा विषय मांडतात, पण आपल्याला एकही लायकीचा असा आमदार किंवा खासदार होऊ शकला नाही की जो मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी विधानसभेत किंवा लोकसभेत मांडेन आणि त्याच्यात आवाज उठीन. खऱ्या अर्थाने आपणा सर्वांची ही या ठिकाणी शोकांतिका म्हणावी लागेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.